नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराजचा महाकुंभ मेळा आटोपला, संपला. पण महाकुंभ मेळा आणि त्यानिमित्ताने हिंदूंचं शक्ती प्रदर्शन, शाही स्नान, डुबकी मारणं वगैरे ते चालूच आहे. परंतु मेळा संपला, पण कवित्व चालू आहे. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाकुंभाला जाऊन आले, तिथे त्यांनी गंगेत डुबकी मारली संगमावर. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे, शिल्लक सेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली की बाबा उद्धव ठाकरे महाकुंभाला का गेले नाही? म्हणजे हिंदुत्वावर शंका घेतली की मग तुम्ही हिंदू आहात तर तिकडे का गेला नाही? म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या या प्रश्नामुळे जे उद्धव सेना अस्वस्थ आहे, परंतु तिकडचे खासदार संजय राऊत यांनी उलटा पलटवार केला आहे. तो अधिक महायुतीच्या जिव्हारी लागणार आहे. म्हणजे संजय राऊतांनी सरळ सरळ प्रश्नच केला आहे किंवा सरसंघचालक mohan bhagwat महाकुंभाला का गेले नाहीत? तिथल्या पाण्यात भागवतांनी डुबकी का मारली नाही? म्हणजे एकनाथ शिंदेचा उद्धव, एकनाथ शिंदेंनी उद्धव काढला, यांनी मोहन भागवतांना काढला. किंवा ते कसं म्हणजे महाकुंभाच्या मेळ्यामध्ये साठ कोटीपेक्षा अधिक लोकांनी स्नान केलं आहे. शाही महाकुंभात या पिरियडमध्ये स्नान केल्याने पाप नष्ट होतात अशी भावना आहे. त्या हिशोबाने साठ कोटी लोकांनी, म्हणजे आपली लोकसंख्या सध्या भारताची दीडशे कोटी काहीतरी आहे, दीडशे कोटीपैकी साठ सत्तर कोटी लोकांनी ते स्नानासाठी गर्दी केली. म्हणजे तो एक ब्रँड झाला आहे की बाबा तुम्ही महाकुंभात स्नान केलं म्हणजे तुम्ही हिंदू, कट्टर हिंदू, तुमच्याकडे प्रचंड पुण्य, शाही स्नानाचं पुण्य. याच्यावर संजय राऊतांनी पलटवार केला आहे. संजय राऊत म्हणतात की बाबा आम्ही तर मोहन भागवत केव्हा स्नानाला जाणार, केव्हा महाकुंभाला जाणार याची वाट पाहत होतो, कारण तेच असली हिंदू आहेत, बाकी सर्व नकली हिंदू आहेत. त्यामुळे मोहन भागवत स्नानाला गेल्यानंतर आम्ही स्नानाला जाणार होतो, पण ते गेले नाहीत असं दिसतंय. किंवा मोहन भागवत यांनी तिथे स्नान केलं आहे असे काही व्हिडिओ किंवा फोटोही कुठे दिसले नाहीत आम्हाला. म्हणजे हिंदू हिंदूंचा जो बॉस आहे, म्हणजे हिंदू संघटना आर एस एस यांचा बॉस जो आहे तो बॉसच त्याने महाकुंभात डुबकी मारली नाही. म्हणून संजय राऊत म्हणतात की बा तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता, एकनाथ शिंदेंना हा प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला विचारता की उद्धव ठाकरे का गेले नाहीत, हाच प्रश्न तुम्ही मोहन भागवतांना विचारण्याची हिंमत दाखवा की भाजपचा बॉस हिंदू नाही का, मग तिकडे का गेला नाही. थोडक्यात राऊतांचं म्हणणं असं आहे की बा आम्ही गेलो तिकडे गेलो नाही म्हणून आम्हाला तुम्ही संशयात टाकू नका, संशयित हिंदू म्हणून आमच्याकडे पाहू नका. आधी तुम्ही मोहन भागवतांना विचारा की तुम्ही गेले होते का, दिसले का नाही मग. अर्थात महाकुंभ हा धर्माचा विषय होता, हिंदूंचा विषय होता, पाप पुण्यांचा हिशोब करण्याचा विषय होता.
आता कोणी किती पुण्य का कमावलं आणि किती पाप धुवून काढलं तर गोष्ट ते नंतर कळेल. परंतु महाकुंभाने हिंदू शक्तीचं विराट शक्ती प्रदर्शन या महिनाभरात देशाला पाहायला मिळालंय. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत तीन तीन चार चार वाजता उठून स्नान करणारे लोक, महिला आपण पाहिले आहेत. ते काय राजकारण म्हणून तिकडे स्नानाला गेले नव्हते किंवा राजकारण म्हणून त्यांच्याकडे पाहिले गेले नाही किंवा प्रश्नही झाले नाही. ते शुद्ध भावनेने गेले. ही शुद्ध भावना काही लोकांमध्ये अलीकडे गायब झाली आहे. त्यामुळे ते एका प्रश्नावर वेगळे फाटे फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर संजय राऊतांचा भाऊ तिकडे स्नानाला जाऊन आले असं म्हणतात. मग संजय राऊतांना काय धाड पडली होती, पण तिकडे गेलो तर मग त्या हिरव्या मतांचा काय प्रॉब्लेम तो आहे. मग तुम्ही अपात्र व्हाल, म्हणजे मतं मागायलाच अपात्र व्हाल की महाकुंभ रिटर्न म्हणजे डिस्को क्वालिफिकेशन होईल. कारण महाविकास आघाडीत राहायचं आहे. ती कशी बशी ओसाड गावची पाटीलकी राहिली आहे महाविकास आघाडी, तिचा पोपट मेला आहे. परंतु पोपट मेला आहे कोणा राजाला कोण सांगणार? त्यामुळे महाविकास आघाडी कागदावर तरी लेटर पॅडवर सुरू आहे. महाकुंभ महाकुंभाने काय केलं हे तुमच्या दोन हजार एकोणतीस मध्ये तुम्हाला दिसेल. बाकी तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.